नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं भरली वांगीची भाजी बनवणार आहे. खूप सोपी आणि खूप छान असं चमचमीत होणारा आज आपण इथं भरली वांगीची भाजी कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एका प्लेटमध्ये जिरा घेत आहे. तर जिरा आहे मी इथं साधारण 2 ते 3 चमचे घेतलेले आहे, थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आणि त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये थोडंसं ओवा घेतलेला आहे. तुम्हाला इथं मोहरी व जिरा इथं कमी घालायचं असेल तर कमी घालू शकता. एक लाल मिरची घेतलेला आहे आणि सोबतच एक मोठा असं इलायची घेतलेला आहे आणि धने घेतलेले आहेत. तर ह्याला आपल्याला इथं साधारण गरम होईपर्यंत एका कढईमध्ये घालून भाजून घ्यायचं आहे. तर 2 मिनटं मी बारीक गॅस ठेवून ह्याला इथं भाजून घेतलेला आहे. कलर बघू शकता बदललेला आहे. तर आता आपण याला बाजूला एका ताटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर असं एकदा मसाला तुम्ही सुद्धा घरात बनवून भरली वांगीची भाजी नक्की करू शकता आणि खूप छान लागते. तर हे सगळं इथं थंड झालेलं आहे आणि थंड झाल्यावरती मिक्सरला लावून असं बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये लाल पावडर, लाल मिरची पावडर आणि मीठ, धना पावडर हे सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हळद घातलेलं आहे थोडंसं. आणि आता आपण लगेचच दुसरं एक कढई तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. त्यामध्ये एक साधारण एक अर्धी वाटी एवढं तेल इथं गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर आपल्याला इथं वांगी आहेत तो पहिलं असं तळून घ्यायचे आहेत. तुम्ही कोणतेही वांगी इथं घेऊ शकता. तर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारचं मी इथं वांगी घेतलेले आहेत. छान असं पर्पल कलर आहेत आणि असं उभट आहेत. तर तुम्ही इथं कोणतेही वांगी घेऊ शकता आणि असं प्लसचं ह्याला मार्क आहे तो करून घ्यायचा आहे आणि खूप खालीपर्यंत असं चिरून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये असं मसाला आहे तो भरून घ्यायचा आहे. तर सगळ्या वांगी इथं चिरून झालेले आहेत. तर अशा पद्धतीचा मसालासुद्धा भरून झालेला आहे. तर आता आपण ह्याला तळून घ्यायचे आहेत. तर तेल आहे तो गरम झालेला आहे. ह्याच्यामध्येच तेलामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे वांगीचा चव आहे तो खूप छान येईल. तर तेलामध्ये मीठ घालून आता आपण एक एक वांगी या तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. तर सगळे वांगी इथं न घालता मी थोडं थोडंसं तळून घेत आहे. तुमच्या जर कढईमध्ये सगळे एकदमच वांगी बसत असतील तर तुम्ही सगळे एकदम वांगी आहे तर तळून घेतलात तरीही चालेल.
त्यानंतर तुम्ही बघू शकता त्याच कढईमध्ये तेल गरम झाल्यावरती कांदा घातलेला आहे बारीक चिरून. त्याला चॉप करून घेतला तरीही चालेल किंवा मिक्सरला बारीक केला तरीही चालेल. तर कांदा घालून 2 ते 3 मिनटं असंच मी छान मिक्स करून घेतलं, छान भाजून घेतलं. आणि त्यानंतर जे आपण मसाला तयार केलं होतं वांगीमध्ये भरून, तर ते उरलेला मसाला मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर टोमॅटोचं प्युरी म्हणजे मिक्सरला लावून घेतलेला आहे टोमॅटो, साधारण एक मोठा टोमॅटो, ते सुद्धा घालून एक 2 ते 3 मिनटं मोठ्या गॅसवर शिजवून घेतलं. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर हळद घालून घेतलेला आहे साधारण एक अर्धा चमचा. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर आहे तो घालून घेतलेला आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. सगळे एकदा छान मसाला आहे तो असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये मसाला खाली जळू नये, लागू नये म्हणून अर्धा ग्लास एवढं ह्याच्यामध्ये पाणी आहे तो घालायचा आहे. गॅस मोठाच ठेवलेला आहे. आणि त्यानंतर वांगी आहे तो एक एक करून सगळे वांगे ह्याच्यामध्ये सोडायचे आहेत. बघू शकता मसाला आहे तो सगळ्या वांग्यांमध्ये असं छान असं गेलेला आहे. तर गॅस आहे तो बारीक ठेवायचा आणि ताट झाकून एक 7 ते 8 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. तर बघू शकता आपलं इथं 7 ते 8 मिनिटं बारीक गॅसवर मी इथं ताट झाकून शिजवून घेतलेलं आहे. आपलं इथं भरलेली वांग्याची भाजी असं वेगळ्या पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा अशा प्रकारचे भरलेली वांगी घरात नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. तर आता गॅस बंद करूया आणि इथं कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालायचं आणि पातळ हवं असेल तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता. तर एक वांगी तुम्हाला इथं काढून दाखवत आहे, तर तुम्हीसुद्धा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.